नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत डाळ भोपळ्याची भाजी. खायला एकदम टेस्टी लागते. जर कुणाला भोपळा आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे डाळ भोपळ्याची भाजी करू शकता. तुम्ही घरच्या साहित्यामध्ये ही डाळ भोपळ्याची भाजी तयार होते. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशी केलेली आहे डाळ भोपळ्याची भाजी. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी गॅसवरती
कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण भोपळ्याचे तुकडे केलेले टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यामध्ये दोन तीन टोमॅटो ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये चार पाच मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ त्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या भोपळ्याच्या भाजीला. त्यानंतर मी त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपला भोपळा, टोमॅटो, डाळ खूप छान शिजते मिठामुळे. त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे. आपण ते आता एकत्र मिक्स करून घेऊया सर्व. तुम्ही बघू शकता, असं सर्व एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आपण कुकरचं टोपण लावून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकरचं टोपण उघडणार आहे. इथे आपल्या कुकरला शिट्ट्या चालू झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे, तो आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता, इथे आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, आपला कांदा भाजलेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जे टोमॅटो टाकलेले होते त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ती पेस्ट मी त्यामध्ये टाकलेली आहे. आपण ते एकत्र सर्व मिक्स करून घेऊया, तुम्ही बघू शकता. असं सर्व एकत्र मिक्स झाल्यानंतर त्यानंतर मी गरम मसाला टाकत आहे एक चमचा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी धना पावडर टाकलेले आहे एक चमचा. त्यानंतर मी लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा. आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान आपला मसाला भाजत आहे. त्यानंतर मी काळं तिखट टाकलेलं आहे एक चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सर्व मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. इथे आपण शिजलेला डाळ भोपळा टाकून घेऊया त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपण ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला भोपळा आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे डाळ भोपळा करू शकता. तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. इथे आपला डाळ भोपळा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान असा झालेला आहे. त्यानंतर मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. झटपट अशी आपली डाळ भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलीच असेल कशी केली काय केली.
तुम्ही घरी नक्की करून पहा डाळ भोपळा, खूप छान लागतो खायला, एकदम टेस्टी होते याची भाजी. आणि घरच्या साहित्यामध्ये हा डाळ भोपळा तयार होतो. तुम्ही नक्की घरी करून पहा डाळ भोपळ्याची भाजी.
इथे आपली डाळ भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली डाळ भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. कुणाला भोपळा आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने डाळ भोपळ्याची भाजी करू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.